सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अशासकीय प्रशासक म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत मनीष काळजे यांनी हे पत्र गुरुवारी मुंबईमध्ये घेतले आहे. दोनच दिवसापूर्वी बाजार समितीच्या प्रशासक म्हणून मोहन निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आली होती. परंतु ते पदभार घेण्याच्या अगोदरच त्यांना शासनाच्या पणन विभागाने प्रशासकीय प्रशासक मंडळ म्हणून प्रशासकीय पदावर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांचा आदेश काढला. पणन विभागाच्या या निर्णयामुळे राजकारणात अनेकांना जोरदार धक्का बसला आहे. तसेच सहकार खात्यातील याबाबत चर्चा सुरू झाली आहे. मनीष काळजे हे याबाबत चांगलेच लकी ठरल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या संधीचे नक्कीच सोने करू आणि शेतकऱ्यांसाठी काम करू अशी देखील प्रतिक्रिया जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी दिली आहे.
आपण शेतकऱ्यांच्या ह्याच्यासाठी करणार आहोत.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि पणन मंत्री अब्दुलजी सत्तार साहेब यांनी काल माझी शासकीय सदस्यपदी निवड केली. बाजार समितीच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं सहकार्य करता येईल, ज्या पद्धतीनं राज्य शासन हे आपल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय धोरणात्मक निर्णय घेत आहे, त्या निर्णयाची अंमलबजावणी करून त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ देण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्राला ही संधी दिली, त्याबद्दल मी नक्कीच त्यांचा आभारी आहे. परंतु या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, कारण सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये शेतीचं प्रमाण हे जास्ती आहे. शेत शेतीमध्ये ज्या काही दुष्काळ येतो, कधी पाण्याची अडचण असते, तर कधी व्यापाऱ्यांकडनं होणारा त्रास असतो किंवा जे काही त्या शेतकऱ्यांना जो काही त्रास होतो, त्यासाठी मी एक शेतकऱ्यांची एक तक्रार पेटी ही त्या बाजार समितीमध्ये ठेवण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी आपल्यापर्यंत समजले पाहिजे. यासाठी मी बाजार समितीमध्ये नक्कीच एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
अनेक सुविधा ज्या आहेत ते शेतकऱ्यांना.
अनेक वेळा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, परंतु आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी काम करतायत. या ठिकाणी ज्या काही सोयीसुविधासाठी आम्ही वर्षानुवर्ष आंदोलन केलं, परंतु आता आपली सत्ता असताना, आपले मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांसाठी काम करण्याची संधी आहे. याचं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ज्या काही सोयीसुविधांसाठी आम्ही आंदोलन केलं, शेतकरी आंदोलन करतात, त्या आता सुखसुविधा आम्ही देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांना बाजार समिती ही आपली वाटली पाहिजे. जी एक भीती निर्माण होते ती कुठंतरी भीती निर्माण नाही झाली पाहिजे. व्यापारी आणि शेतकरी याच्यातला एक समतोल साधण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू.